जिथं जिथं कामं केली त्या कामाचं ऑडिट झालं पाहिजे. आणि जर एवढे महाघोटाळा करणारी ही सगळी मंडळी असतील तर बडेकर आणि गोखलेंनी आत्तापर्यंत केलेले सगळे झोळ हे जर समाजापुढे आणायचे असतील ना, कोणा त्याच्या मागं कोण आहे याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आता त्यांची जी चर्चा केली, सात दिवस यांची वाट बघणार. सात दिवसांनी आमचे पुण्याचे आयुक्त पोलीस साहेब पोलिसांकडे जाणार, आयुक्तांना देणार. सात दिवस त्यांनी नाही केलं तर शेवटी न्यायालयाचे दरवाजे उघडणार, ठोठवणार. जैन बोर्डिंग घोटाळ्यामध्ये आपण बघितलं असेल तर महावीरांचं मंदिर आणि जैन बोर्डिंग मध्ये असलेल्या विद्यार्थ्यांचं वसतिगृह कशा पद्धतीनं घाण ठेवलं आणि ह्याच्यामध्ये जे जे बिल्डर होते, जे जे संचालक होते आणि त्यांना मदत करणारे शासकीय ज्या संस्था होत्या त्याच्यामध्ये रजिस्टर ऑफिस असेल, धर्मदाय आयुक्त असेल, त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या बँकेने हे कर्ज दिलं आहे. त्या बँकेचं कशा पद्धतीनं त्यांची जे काही नियम आहेत अर्बन बँकेचे जे काय आहेत त्या नियमाला फाटा देऊन कशा पद्धतीनं त्यांनी हा जमीन विक्रीचा व्यवहार केला आहे. त्याच्यामध्ये मलाच नाही अख्ख्या पुणेकरांना, जैन समाजाला, सगळ्यांनाच त्याच्यामध्ये संशयाची पाल सगळ्यांमध्ये चुकचुकलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जैन समाजाच्या काही युवकांनी इथं तक्रार दिली होती आणि मग त्या तक्रारीचं त्याबद्दलच मी चर्चा केली की साहेब तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलंय, पण त्या तक्रारीमध्ये जैन समाजाची तक्रार होती त्याच्यामध्ये जे काय मुद्दे आहेत ते मुद्दे त्याच्यामध्ये नाही आहेत. तर मी म्हणलं ह्याच्यामध्ये माझ्या वतीने एक अर्ज मी आज तुम्हाला देणार आहे, त्याची मी साधक बाधक चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की जो जैन समाजाच्या लोकांनी दिलेला जो अर्ज होता तुमच्याकडे त्याच्यामध्ये काही गोष्टी अजून त्यामध्ये राहिलेल्या आहेत, त्याच्यासहित मी माझा स्वतःचा आज तुम्हाला या ठिकाणी अर्ज देतोय, याचा तपास तुमच्याकडे या ठिकाणी झाला पाहिजे. आणि त्याचमध्ये तुम्ही नाही केलं तर आम्ही माननीय आयुक्त साहेब पोलीस त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडनं जरी नाही झालं तर शेवटी आम्ही न्यायालय प्रक्रिया आम्हाला न्यायालयात जावंच लागणार आहे. कारण हा कांड आहे ना, हा कांड इतका भयानक आहे की टेंडर पद्धत त्याच्यामध्ये मी आता सा पी I साहेबांशी बोललो आहे, त्याच्यामध्ये माझे अनेक मुद्दे आहेत आणि त्यामध्ये मनपा पुणे महानगरपालिकेला जे प्रकरण तुम्ही सबमिट केलं त्याच्यामध्ये आणि जे गोखले बिल्डर आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे आणि हा चुकीच्या पद्धतीनं पुणे महानगरपालिकेमध्ये हा प्रस्ताव मान्य केला आणि तो तुम्ही त्या सगळ्या कागदपत्राला जॉईंट केला, पण त्याच्यामध्ये बिल्डरनी जागा घेतली तर स संचालकांनी प्रस्ताव दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग ते असणारे मग त्या त्रुटी आहेत त्या त्रुटी बी दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये आता पी आय साहेबांशी बोललोय. मनपाचा प्रस्ताव असेल, दुसरा बुलढाणा बँकेमध्ये ज्या बँकेला नियम नियमावली आहे का नाही, त्या बँकेने किती पैसे कोणाला दिले पाहिजे, कुठल्या कागदपत्रावर दिले पाहिजे, सर्च कुठला घेतला पाहिजे, याची तुम्ही तपासणी केली पाहिजे. बुलढाणा बँक बरोबर ती कर्नाटकची एक कुठली तरी बँक आहे, त्या बँकेचा एक तपास केला पाहिजे. आणि सगळा गोलमाल गोखले बिल्डरनी सगळ्यांनी संगतमताने आणि बँकेतले काही संचालक मंडळी असतील त्यांनी एकत्र मिळून केलेला हा महाघोटाळा आहे. आता परत त्यानंतर संचालकांनी किती संचालकांनी त्या रजिस्टरवर सह्या केल्या, किती राजीनामा दिले, कोणाचं बहुमत होतं, हे सगळं तपासाची वेळ आली. आणि ह्यांच्या ह्यांना किती बिल्डर करून ह्याच्यामध्ये लाभ झाला आहे याची चौकशी त्याच्यामध्ये केली पाहिजे. ही जी टेंडर प्रक्रिया आहे, ही टेंडर प्रक्रियेमध्ये मग ती कंपनी कोण आली, ती बिबीट नावाची कंपनी ही गोखलेंचीच होती, मग गोखलेंनी हे सगळं मॅनेज केलं का याचाही तपास केला. आणि त्या टेंडर प्रक्रियेमध्ये मूल्यांकन एक मंडलिक नावाच्या कंपनीने केलं आणि त्याचं मूल्यांकन दोनशे तेवीस कोटी रुपयाचं. आणि मग दोनशे तेवीस कोटी रुपयाचं तर गोखलेंनी तीनशे कोटी दोनशे तीस कोटी रुपये भरले. पण ज्या दोन बा दुसऱ्या कंपन्या होत्या, बडेकर आणि एक राजनेकर, त्या दोन कंपन्यांनी एकाने दोनशे कोटी रुपये भरले, एकाने एकशे पंच्याऐंशी कोटी रुपये भरले. आता जर एवढ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यांचे सगळे त्यांचे सी ए बी ए सगळे, तर त्यांना जर हेच कळलं नाही दोनशे तीस कोटी रुपयाच्या पुढे आपण पैसे भरा, तेवीस कोटीचे आपण भरायला पाहिजे, तर ह्यांनी खाली का भरलं? म्हणजे ह्या कंपन्या, गोखले कंपनी, बडेकर कंपनी, ह्या सगळ्या कंपन्यांनी एकत्र केलेला झोळ आहे. आता त्याच्यामध्ये हा हे सगळं प्रकरण मग धर्मदाय आयुक्तांकडे गेलं. धर्मदाय आयुक्तांच्या हे कसं लक्षात नाही आलं की ते सगळे त्यांनी पेपर बघितले असतील, त्याचे जे फॉर्म भरले ते एकाच टेबलवर भरले, टाईप एकच आहे, त्याचे सगळे अक्षरं सारखे, आणि मग हे त्यांच्या लक्षात कसं नाही आलं? आणि प्रामुख्यानं त्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे होतं की दोन त्यांनी पहिले बाद करायला पाहिजे होते, तर त्यांनी ते बाद नाही केले आणि गोखलेला त्यांनी ते देऊन टाकले. पण जर दोनशे तेवीस कोटीच्या पुढे नसेल तर बाद झालं, बाद झाल्यानंतर आपल्याला त्याला मुदतवाढ द्यावी लागते आणि मुदतवाढ द्यावी दिल्यानंतर मग परत ती प्रक्रिया होती. पण धर्मदाय आयुक्तांच्याकडे बी त्याच्यामध्ये या संशयाची सोय झाली, त्यांनी सगळ्यांनी मिळून हा केलेला महाघोटाळा आहे, त्याच्यावर बी त्यांनी चौकशी केली पाहिजे. मग रजिस्टर ऑफिसमध्ये कशा पद्धतीने नोंदणी झाली, कशावरून खरेदी खत झालं, त्या खरेदी खताला सगळे संचालक होते का, का अफिडेविट दिलं, याची चौकशी केली पाहिजे. मग तो बिल्डरचा तो विषय आपण बोलतो, जे तीन बिल्डर एकत्र आले, ह्या ही सगळी घटना, त्या बिल्डरांनी पुणे शहरामध्ये आत्तापर्यंत जिथं जिथं कामं केली त्या कामाचं ऑडिट झालं पाहिजे. आणि जर एवढे महाघोटाळा करणारी ही सगळी मंडळी असतील तर बडेकर आणि गोखलेंनी आत्तापर्यंत केलेले सगळे झोळ हे जर समाजापुढे आणायचे असतील ना, कोणा त्याच्या मागं कोण आहे याचा तपास अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. कारण आज पुणे शहरामध्ये गेल्या दहा वर्षात बडेकर आणि गोखले धुमाकूळ झालाय, प्रशासन हाताशी धरलंय, चुकीची कामं करतात, त्यांच्यावर प्रेशर टाकतात. या आतापर्यंत सगळे ऑडिट झाले पाहिजे याचं. आणि याच्यामध्ये तुम्हाला कळेल की यांनी किती मोठा भ्रष्टाचार केलाय. हा फक्त म्हातारे मेलेलं दुःख नाही, काळ सोपवलेलं आहे. आपण ज्या अंगणात उभं राहिलो तर पुणे विद्येचं माहेरघर, इथं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती आहे की जगातला सगळा विद्यार्थी इथे शिकायला होते.
मामा, तुम्ही या संपूर्ण प्रकरणात रवी मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केले होते सुरुवातीपासून, त्यांच्या विरोधात काही तक्रार अथवा त्यांच्या विरोधात काही सांगण्यासाठी इथं आलात का?
आणि आता याच्यामध्ये ऑडिट झालं की ऑडिटमध्ये आणि पोलिसांमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होणार. आता आपलं ठरलंय की नाव नाही घ्यायचं आणि घेणार नाही, आता ठरलंय. तर म्हणजे
पण तुम्हाला वाटतं का त्यांचा काही सहभाग आहे त्याच्यामध्ये, म्हणून तुम्ही तक्रार देणार आहात?
कारण तुम्ही त्यावेळेस साधारण दहा दिवस तुम्ही त्यांच्या नावानं रोज काहीतरी ट्विट करत होता, रोज बोलत होता आणि आता अचानक म्हणतं की त्यांचं नाव नाही घ्यायचं, तुम्हाला काय वाटतं, काय झालं काय असं अचानक?
याच्यामध्ये नाही ना, आता जर थोडं आपण थोडं अजून पुढे जायचं अजून
राजकीय दबाव आहे का तुमच्यावर? मोहोळांचं नाव न घेण्यासाठी त्यांच्या दबाव टाकलेला आहे म्हणून तुम्ही आता म्हणताय की त्यांचं नाव घेतो. याआधी तुम्ही सातत्याने नाव घेत होता.
बरं, आता थोडं पुढे यायचं, पुढे जाऊ का अजून राहिले नाही.
आपण हे झाल्यानंतर बोला, ठीक आहे, झाल्यानंतर बोला.
तर याच्यामध्ये जे मूल्यांकन केलं ती मंडली कंपनी, त्याचा बी शोध घेतला पाहिजे. आता तुम्हाला जे काय अपेक्षित आहे ते सगळं दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी झालेलं.
मग आता संपलंय का
हा
पण आता
तेच म्हणायचं.
ऐका ना
आता तक्रार देताना
तक्रार
ऐका ना मी आता तक्रार दिली त्या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे दोषी असेल त्यांनी पोलिसांनी याच्यामध्ये कारवाई केली पाहिजे.
नावाने दिली कुणाच्या विरोधात?
मग रवी धंगेकरचं नाव आलं तर रवी धंगेकर, आता ह्याच्या पुढचं जे जे येतील त्यांना त्यांनी दोषी धरलं पाहिजे, त्यांना पोलीस कारवाई झाली पाहिजे. आणि मी इथे गप बसणार नाही. हे सगळं ही
तुमच्याकडे काही पुरावे वगैरे आहेत का काही?
पण पुरावे काय नाही ना.
कारण तुम्ही ते ते सातत्याने म्हणत आले की त्यांच्याकडे काहीच पुरावे नाही, ते विनाकारण आरोप करतायत.
आता
तुमच्याकडे काही पुरावे आहेत का या संपूर्ण प्रकरणाशी मुरलीधर मोहोळ याचा संबंध असल्याचे?
नाही नाही दोन नाही नाही आता याच्यामध्ये नाव घ्यायचं नाही ठरलं, परत आता तुम्ही मला तिकडे न्यायची इच्छा आहे का तुम्हाला?
असे काही पुरावे तुम्ही पोलिसांना दिलेत का? नाही, तुम्ही तुम्हीच नाव घेतलं, आम्ही नाव
पण ऐका ना, तुम्ही सुरुवातीला
ऐका ना, बरं मी घेतो, पण
सर्वात आधी त्यांचं नाव तुम्हीच घेतलं, तिथून सुरू झालं सगळं.
सुरुवातीला पुरावे
तुम्हाला सांगू का याच्यामध्ये मी सविस्तर बोलणार आहे. आता मी रोजच बोलणार आहे, एका दिवसात समजा.
नाही नाही आता तुम्ही तक्रार दिली, सुरुवातीला तुम्ही नाव घेत होता मुरलीधर मोहोळांचं, त्यांचे पुरावे दाखवत होता.
हा, आणि आता म्हणता नाव नाही घ्यायचं.
आता तक्रार केल्यानंतर त्यांचे पुरावे किंवा त्यांचं नाव तुम्ही का घेत नाही? आता काय झालं नेमकं? तुम्ही दोन दिवसापासून ते नाव का घेत नाही? माध्यमांसमोर जरी नाव घेणार नसलं तरी आता तक्रार देताना त्या नावाचा उल्लेख आहे का नाही?
आता तक्रार देताना जे जे दोषी असतील, रवी धंगेकर याच्यात दोषी असेल तर रवी धंगेकरला बी अटक करा. म्हणजे आता ह्याच्या पुढचं तुम्हाला काय सांगू, म्हणजे जे दोषी असतील त्यांना अटक करा, कोणाला सोडू नका, हे माझं मत आहे.
तक्रारीत नाव आहे का त्यांचं? किती कालावधी दिली?
हा दोषी कोण सगळ्यांकडे मी सगळ्यांचीच मागणी केली आहे बघा, माझ्याकडं ते
तुम्ही कालावधी किती दिली?
तुम्ही जी मागणी
आता याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की तुम्ही सा- मी तुम्हाला एक त्यांना एक आज माझं पत्र व्यवस्थित जाईल. आता त्यांची जी चर्चा केली, सात दिवस यांची वाट बघणार. सात दिवसांनी आमचे पुण्याचे आयुक्त पोलीस साहेब पोलिसांकडे जाणार, आयुक्तांना देणार. सात दिवस त्यांनी नाही केलं तर शेवटी न्यायालयाचे दरवाजे उघडणार, ठोठवणार आणि त्या तिथनं जे काही न्यायालयाने आपल्याला पुढं जे काही मार्ग असेल की गुन्हा दाखल करायचे ते मार्ग त्यांनी उघडे करून दिले. तर ज्यांची ज्यांची तपासणी मी एकच नाही म्हणते या प्रोजेक्टसाठी, गोखले आणि बडेकर प्रोजेक्टची सगळ्यात आतापर्यंत झालेल्या सगळ्यांचाच ऑडिट करा, मग जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा.
आतापर्यंतच्या आतापर्यंतच्या गोखले बिल्डरचे ते मुरलीधर मोहोळ पार्टनर होते आतापर्यंत म्हणलं तर एक वर्षापूर्वी मग ते
म्हणून तर आता तुम्हाला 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 पुरावे पाहिजे म्हणलं, पुरावे गोळा करतोय ना, पुरावेच गोळा करतोय मी. ज्यांचे ज्यांचे पुरावे तुमच्या समोर येतील म्हणून गोखले बिल्डर आणि बडेकर यांचे सगळे ऑडिट प्रोजेक्ट केले पाहिजे ही मागणी मी मुख्यमंत्र्यांना करणार की ह्याचे मग दूध का दूध पाणी का करणार.
हा.
आता ते म्हणतात कागद दाखवा, तर कागद दाखवा लागतो, तर दाखवणार
बरं, तुम्ही जे आता तक्रार केली आहे ते बँकेची जे तक्रार आहे ते सहकार निबंधकाकडे करावी लागते, दुसरी ट्रस्टीची जी आहे ती धर्मदाय आयुक्ताकडे करावी लागते, याच्यात कारवाई पोलीस काय करणार आहे?
नाही. नाही याच्यामध्ये हे नाही नाही हे तुमचं हे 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 तुमचं म्हणणं बरोबर आहे. याच्यामध्ये आपण यांची नावं टाकली तर यांचा प्रस्ताव हे यांच्या माध्यमातून वरिष्ठांच्या त्या कळवतील आणि त्याचे सगळे ते माहिती मागून घेतील.
हा,
यांना अधिकार आहे, कारण आपल्याकडे ऍक्ट चालतो. पोलिसांकडे तक्रार जर आली तर त्या त्या ह्याचे ते सगळे प्रस्ताव मागून घेतील आणि मग ती एकदम एकत्र होईल. पण तत्पूर्वी त्याच्यामध्ये माझे वैयक्तिक मी तिकडे पत्र जाते.
हे समन्स आलं का तुम्हाला?
तर आता एक दुसरा एक प्रश्न आहे.
समन्स आलंय तुम्हाला कोर्टामध्ये कोर्टामध्ये हजर व्हायला
उमर पाटील
कोर्टाचं समन्स आलं का आता तुम्हाला?
सांगितलंय सात तारखेला तुम्हाला असं समन्स आलंय तुम्हाला?
अजून माझ्या हातामध्ये काय ते समन्स पडलं नाही, पण जर न्यायालयात हा विषय गेला असेल तर न्यायालयाचा आदर करून मी कोर्टामध्ये जाईल. कालच आमचे वकील भेटले, सगळे मित्र परिवार भेटला आमचा, आसिम सर्वदे साहेब भेटले, त्यांनी सांगितलं की मी तुमची केस लढायला तयार आहे. आणि मग आता त्यांची माझ्या हातात पडलं तर मी जो माझ्या विरोधात जो आहे का त्याचं नाव पाटील, तर त्याला मी तो जी आबरू किती गेली त्याचा जरा तपासणी करतो, कारण तो गुन्हेगार होता, त्याचे पेपर माझ्याकडे आहेत. आता त्याच्यानंतर त्याची आबरू किती महत्त्वाची होती ते आता त्यांनी कोर्टात सांगितलं की मी तुमची कारवाई पुढं बोलायला
ते गतिमान समन्स आलं नाही का?
तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये
गतिमान समन्स आलं नाही तुम्हाला, अजून तीन दिवस झालं म्हणते भेटलं नाही
अजून आलं
या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही, अ, मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोप केले होते सुरुवातीला, तर आता तुम्ही कदाचित त्याच्यावरती बोलला नाही तर तुमच्यावरती कदाचित प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो, कारण पुणेकर असं म्हणतात की धंगेकर आमचा आवाज
तुम्ही.
तर आम्हाला हा प्रश्न पडलाय की तुम्ही मुरलीधर मोहोळ यांचं नाव घेऊन इतका मोठा दिवाळीत मोठमोठे फटाके फोडले आणि आता जेव्हा पोलीस स्टेशनला येतात तेव्हा तुम्ही त्यांचं नावच घेत नाही.
उठवतात, मात्र आज ते धंगेकर मुरलीधर मोहोळांचं नाव घेत नाही. मग असं नक्की काय घडलं की?
ना. आता आता बघा तुम्हाला सांगू का, आता याच्यामध्ये कालपर्यंत कोण म्हणत हे धंगेकर वेडे झाले, वेडा झालाय. आता मी एकदम सुधारलं, कारण जैन मंत्री मिळेल अशी मला आशा आता वाटते. बरं, ज्यांनी हा पुढाकार घेतला त्यांचंही मी कौतुक करेन, पण ते पुढाकार घेताना तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला सांगतो, मी आता पुरावे गोळा करतोय. मी बडेकर आणि गोखले यांचा जे ऑडिट करायला मी देणार आहे, तुम्हाला व्यवस्थित पुरावे देणार आहे. आता पुराव्यानिशी बोलणार, आता नाव घेणार नाही, पुरावा देणार हातात आणि त्याची तयारी चालू आहे आणि ती तुम्हाला थोड्या दिवसात. हा संपलेला नाही विषय, ही लढाई संपलेली नाही. तुमच्या माहितीप्रमाणे ही लढाई संपलेली नाही, ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत जाणार आहे. जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होणार आहे आणि नाही होत तर आम्ही न्यायालयात जाणार. ही लढाई संपलेली नाही, हे तुम्ही समजू नका की लढाई संपली. ज्यांना माहिती, ज्यांनी ज्यांनी पाप केलंय त्यांनी समजू नका की धंगेकर थांबले, अजिबात थांबले धंगेकर.
दुसरा प्रश्न आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, भाजप ऑपरेशन लोटस करते, म्हणजे तुमचा पक्ष असेल किंवा मग राष्ट्रवादी अजित पवारांचा असेल, यांच्यातले नेते फोडतात, त्याच्यामध्ये शिवसेना अस्वस्थ आहे, अजित पवारांचा पक्ष अस्वस्थ आहे अशी माहिती आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे ऑपरेशन लोटस?
मला बघितलं वाटतं का मी अस्वस्थ आहे? अजिबात नाही अस्वस्थ.
आणि पक्ष पक्ष.
लढ लढणारी लोक आहेत शिवसेनेमध्ये, लढणारी लोक आहेत, ती लढत राहणार आणि सर्वसामान्याला चेहरा देणारी शिवसेना आहे. तुम्ही बघा माझ्यापासून मागचा इतिहास बघा, ज्यांना काही राजकीय परंपरा नाही, राजकीय त्यांना कौटुंबिक काय हे नाही, असे सर्वसामान्य गोरगरिबांची रिक्षावाले, छोटे मोठे व्यवसायाची मुलं आज मुख्यमंत्री माझ्यासारखे आमदार बिमदार झाले. त्यामुळं शिवसेनेला काय लय ताकदीची लोक लागत नाही, ही फक्त लढणारा कार्यकर्ता लागतो, तो लढणारा कार्यकर्ता शिवसेना.